नमस्कार, माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण नातेपुते या परिसरामध्ये आहोत, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. या परिसरात ऐतिहासिक ठिकाणं आहेत. यामध्ये एक इंग्रजकालीन बांधलेला हा पूल आणि आपल्याला समोर दिसतोय तो कॅनॉल. कारण सुरुवातीलाच इंग्रज आले, त्यानंतर शेतीसाठी पाणी या इंग्रजांनीच हा आपण दिसतोय आपल्याला तो कॅनॉल कालवा काढलेला आहे. आणि या ठिकाणी नऊमोरी म्हणून एक प्रसिद्ध अशा नऊ मोऱ्या आहेत. समोर आपण बघू शकताय या ठिकाणी ह्या मोऱ्या खाली, या इकडे खाली आपण जाऊन बघणार आहोत या मोऱ्या कशा पद्धतीने आहेत आणि पाणी व्यवस्था या ठिकाणी कशा पद्धतीने केलेली आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मग चला आपण बघूया. 1925 साली बांधलेला हा पूल आपण आपल्याला तारीख स्पष्ट दिसते. जवळजवळ याला 95 वर्ष पूर्ण झाले त्या पुलाला, म्हणजे 100 वर्ष या ठिकाणी पूर्ण होत आहेत. पूल अजून 100 वर्ष होऊ नये सुस्थितीत असा उभा आहे आणि या ठिकाणी सध्या याचं बांधकाम चालू आहे. बहुतेक याला सपोर्ट देण्यासाठी हे बांधकाम चालू आहे. हा समोर दिसतोय तो कॅनॉल कालवा आणि या ठिकाणी नऊमोरी म्हणून प्रसिद्ध ठिकाण आहे. पूर्णपणे दगडी बांधकाम या ठिकाणी आपल्याला दिसून येते. जवळजवळ या बांधकामाला 150 वर्ष नक्कीच झाले असतील, 100-150 वर्ष तर नक्कीच झाले असतील. पूर्णपणे दगडाचं बांधकाम आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर खाली इकडच्या बाजूला आपण बघू शकताय नऊ मोऱ्या, या नऊ मोऱ्या बांधलेल्या आहेत. तर आपण खाली जाऊन या ठिकाणी या मोऱ्या कशा पद्धतीनं आहेत हे आपण बघणार आहोत.
आपण या ठिकाणी खाली आलोत आणि समोर आपल्याला दिसतंय ते इंग्रजकालीन बांधकाम. अशा पद्धतीने ही पहिली मोरी, यानंतर अशा या ठिकाणी 9 मोऱ्या आहेत. इंग्रजकालीन हे बांधकाम सध्या या ठिकाणी बांधकाम चालू आहे. आत आल्यानंतर प्रसन्न असं वातावरण या ठिकाणी, गार जे लागते ते या दगडी बांधकाम आपण बघू शकता. समोर दिसतंय पूर्णपणे दगडी बांधकाम. 100 ते 150 वर्षापूर्वी बांधलेलं हा पूल, नऊमोरी पूल. अशा पद्धतीनं या 9 मोऱ्या या ठिकाणी आहेत. आणि ह्याच्यावर बांधलेला आहे आणि याचं वैशिष्ट्य बघू शकता आपण, वरून पाणी जाते तरी कुठंही झिरपलेलं आपल्याला दिसत नाही आहे. कारण आता नवीन बांधकाम केल्यानंतर स्लॅब टाकल्यावर लगेच गळायला सुरुवात होते, परंतु इथं एक टिपकासुद्धा आपल्याला दिसत नाही आहे वर जाताना. अशा पद्धतीनं या 9 मोऱ्या पूर्णपणे हे दगडी बांधकाम आहे इंग्रजकालीन. याच्या खालून एक ओढा वाहतोय. नंतर ही दुसरी मोरी, ही तिसरी, या तिसऱ्या मोरी खालून एक ओढा गेलेला आहे. या तिसऱ्या मोरी खालून एक ओढा आपण बघू शकता. अशा पद्धतीनं हा इंग्रजकालीन नऊमोरी पूल, जुनी वास्तू. अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 अशा 9 मोऱ्या, म्हणून या ठिकाणाला 9 मोऱ्या असं या ठिकाणी संबोधलं जातं. सध्या या ठिकाणी बांधकाम चालू आहे, नाहीतर या ठिकाणी पिकनिक स्पॉट असायचा. या ठिकाणी आपण बघू शकता लोकांनी पिकनिक स्पॉट या जागेला केलेला आहे.
असा दगडी पूल सध्याच्या काळात आपण बघू शकता. त्या ठिकाणी या ओढ्याचं पाणी वाहतंय, त्यामुळं आपल्याला पलीकडे जाता येत नाही. तर इथूनच आपण हा पूल कशा पद्धतीनं अजूनही आहे ह्या स्थितीत आहे. समोर दिसते आपल्याला मधमाशाचं पोळ बसलेलं. अशा पद्धतीनं हा नऊमोरी पूल. अशाच नवीन नवीन वास्तूच्या शोधात आपण असतो. आपल्या आसपास जर अशा पद्धतीनं काही नवीन पर्यटन स्थळ, ऐतिहासिक स्थळ असतील तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. कधी या भागात आलात आपण तर या नऊमोरी पुलाला नक्कीच भेट द्या आणि इंग्रजकालीन वास्तू कशा पद्धतीनं या ठिकाणी आहे हे आपण जाणून घ्या. माझी भटकंती या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर करा. धन्यवाद.